मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरला शिवजन्मोत्सव समितीतर्फे येत्या 19 फेब्रुवारी रोजी भव्य स्वरूपामध्ये सालाबादप्रमाणे शिवजन्मोत्सव आयोजित करण्यात येत आहे. या शिवजन्मोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शिवजन्मोत्सव समितीच्या कार्यकारिणी आणि कोर कमिटीने नाशिक जिल्ह्यातील मान्यवरांच्या भेटी घेतल्या. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि उद्योग जगतातील मान्यवरांच्या भेटी घेऊन कार्यक्रमाचे निमंत्रण दिले. शिवसेनेचे उपनेते श्री विजय आप्पा करंजकर, माजी खासदार समीर भाऊ भुजबळ, राष्ट्रवादी काँग्रेसचे नाशिक शहराध्यक्ष श्री रंजनभाऊ ठाकरे, ज्येष्ठ उद्योजक आणि निलय इंडस्ट्रीचे संचालक श्री दिलीप गिरासे, नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते श्री दिनकर अण्णा पाटील, उद्योजक बाळासाहेब भोजने, अशोकनगर येथील सामाजिक कार्यकर्ते श्रावण उर्फ शरद भाऊ शिंदे, शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख अशोक पारखे, युवा कार्यकर्ते संदीप तांबे, नाशिक महानगरपालिकेचे माजी प्रभाग सभापती तथा नगरसेवक सचिन भोर, प्रगतिशील शेतकरी एकनाथराव तिडके, श्री गोकुळ तिडके यांच्या भेटी घेतल्या.
प्रमाणे याही वर्षी सातपूर विभागामध्ये सार्वजनिक शिवजयंती महोत्सव हा मोठ्या उत्साहाने साजरा होतोय. तिकडं अध्यक्ष म्हणून जीवन आणि दीक्षाताई कार्याध्यक्ष अशा हे सर्वांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची निवडही या ठिकाणी सार्थकी झाली आहे. निश्चितपणे येणारा शिवजयंती महोत्सव हा मोठ्या उत्साहात मागील वर्षाप्रमाणे अधिक उत्साहामध्ये साजरा होईल अशा प्रकारच्या या ठिकाणी मी आशा व्यक्त करतो. आणि हे सर्वजण मिळून सार्वजनिक शिवजयंती असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, हा महाराष्ट्राचे दोघंही आराध्य दैवत यांचा मान यानंतर कसा वाढेल आणि त्यांचं कार्यकर्तृत्वाला अधिक जोड देऊन आपण हा महाराष्ट्र अधिक मजबूत आणि अधिक पुढे कसा नेता येईल या दृष्टीनं हा पायंडा अत्यंत महत्त्वाचा या नाशिक शहरामध्ये पडतोय. निश्चितपणे मी सातपूरकरांना या ठिकाणी धन्यवाद देईल की त्यांच्या संपूर्ण सातपूर शहर हा एकजुटीनं एक संघ त्या ठिकाणी अद्यापपर्यंत शिवजयंती महोत्सव हा साजरा करतोय.
सालाबादाप्रमाणे सातपूर शिवजयंती उत्सव समितीची आज दरवर्षी भेट होते तशी भेट झालेली आहे. अध्यक्ष यावर्षीचे जीवनजी रायते आणि कार्याध्यक्ष दीक्षाताई लोंढे यांच्या नेतृत्वाखाली यावेळेला दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी अत्यंत उत्साहाने सगळे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात आपण सातपूरला साजरे करणार आहोत. सर्व शिवप्रेम्यांनी त्याचा लाभ घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
शिवछत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सातपूरमध्ये गेल्या 7 वर्षापासून सर्व जाती धर्माची सर्व पक्षीय कार्यकर्ते एकत्रित येऊन शिवजन्मोत्सव एक दिलानं साजरा करतात. आजही शिवजन्मोत्सवचे अध्यक्ष जीवनजी रायते, कार्याध्यक्ष दीक्षाताई लोंढे आणि सर्व पदाधिकारी एकत्रित येऊन अतिशय चांगलं असं एकोप्यानं ही शिवजयंती साजरी होत असते. आताही आपण सर्व सातपूरकरांनी, सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी, सर्व जाती धर्माने एकत्रित येऊन हा शिवजन्मोत्सव गेल्या 7 वर्षापासून जसा चालू आहे असा अखंड चालू ठेवण्यासाठी आपण एकत्रितरित्या सगळ्यांनी वर्गणी द्या, सहकार्य करा, सहभागी व्हा. आणि मी पण येणार, तुम्ही पण या, मी पण वर्गणी देणार आणि तुम्ही पण द्या. जय शिवराय.
ओके.
जीवन भाऊरायते, कार्याध्यक्ष दीक्षाताई लोंढे, आमचे सहकारी नानाजी लोंढे, माजी अध्यक्ष आबाजी गांगुडे, मुन्नाजी तुपे, बाळाजी गवळी, मारुती जाधव, पंकज निकम, बाळा निगळ, पण सर्वांनी यावेळेस एक अतिशय उत्साहामध्ये शिवजयंती जी सातपूरमध्ये एक गाव आणि एक शिवजयंती हा उपक्रम गेल्या अनेक वर्षापासून आपल्या सातपूर परिसरात राबवत आहे. मी माझ्या वतीने आणि प्रभाग 26च्या वतीने मी या शिवजन्मोत्सव समितीला त्यांचं कार्य चांगलं घडो आणि चांगलं प्रेरणादायी उपक्रम त्यांनी राबवो अशी मी त्यांना माझ्या वतीने शुभेच्छा देतो.
दरवर्षीप्रमाणे शिवजन्मोत्सव सोहळा सातपूर समितीच्या वतीनं उत्साहात आयोजित करण्यात येत असतो. याही वर्षी त्याचप्रमाणे सर्व शिवभक्तांनी, सर्व जाती धर्मातील सर्व शिवभक्तांनी एकत्रित येत अतिशय चांगलं असं नियोजन करून या ठिकाणी अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार अशा सर्वच पदांची योग्य अशी निवड करून समितीचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू आहे. मी सर्व नवनिर्वाचित पदाधिकारी यांचे पहिले अभिनंदन करतो आणि त्यांना माजी सर्व आपले जे पदाधिकारी, आपले ज्येष्ठ जे काही कार्यकारिणीतले सदस्य, या सर्वांचंच सहकार्य लाभत असतं. आम्ही सर्व शिवभक्त तत्परतेने सर्वांबरोबर एकत्रितपणे काम करून आपण हा शिवजन्म उत्सव सोहळा अतिशय उत्साहात दरवर्षीप्रमाणे साजरा करू आणि सर्व शिवभक्तांना या येणाऱ्या शिवजन्मोत्सव समितीच्या वतीनं सर्वांना मी शुभेच्छा देतो.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.